मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे करूया विषमुक्त शेती. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. करूया विषमुक्त शेती, करूया विषमुक्त शेती, नको ती केमिकलची पोती. करूया विषमुक्त शेती, नको ती केमिकलची पोती. धरूया सेंद्रिय शेतीची कास, धरूया सेंद्रिय शेतीची कास, तरच होईल शेतकऱ्याचा विकास, तरच होईल शेतकऱ्याचा विकास. अन्नधान्य फळभाज्या, अन्नधान्य फळभाज्या होतील विषमुक्त. अन्नधान्य फळभाज्या होतील विषमुक्त. आरोग्य राहील ठणठणीत, जगा मनसोक्त. आरोग्य राहील ठणठणीत, जगा मनसोक्त. करूया विषमुक्त शेती, नको ती केमिकलची पोती. करूया विषमुक्त शेती, नको ती केमिकलची पोती. झाली जीवाणूची वाढ, झाली जीवाणूची वाढ, तर माती होईल सुपीक. झाली जीवाणूची वाढ तर माती होईल सुपीक. वाढत्या केमिकलनं जमीन होत चालली नापीक. वाढत्या केमिकलनं जमीन होत चालली नापीक. करूया विषमुक्त शेती, करूया विषमुक्त शेती, नको ती केमिकलची पोती.